आवाहन करतोय की येत्या 13 तारखेला आम्ही मतदान करणार आहोत, आपणही मतदान करा. नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत जळगाव बस स्टँडवर. जळगाव बस स्टँडवर याच्यासाठी की नुकतीच निवडणूक जाहीर झालेली आहे, 13 तारखेला वोटिंग करायचं आहे आणि प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये जाण्यापेक्षा वेगवेगळ्या गावचे लोक बस स्टँडवर अवेलेबल असतात. आपण त्यांना विचारूया नेमका त्यांचा कल कुणाकडे आहे. गाव कोणतं?
गाव भुसावळ.
भुसावळ. काय तिकडे कोणाचा कल चालू आहे?
भाजपा.
भाजपा.
भाजपा, कमल का फूल.
आपला वोट कमलला म्हणजे.
कमल, कमल का फूल.
काय कारण आहे?
काम अच्छे किए मोदी जी ने, सब काम वगैरह अच्छे किए सब.
आम्ही निवडणूकच्या कामामध्ये आम्हाला काही तसं सांगता येत नाही, कारण आमची ड्युटी लागलेली आहे ना, इलेक्शनची आहे ना.
नाही का? बर बर बर.
हां, त्याच्यामुळे आम्ही निरपेक्षपणे काम करतो, आम्ही तसं काही सांगू शकत नाही.
पण काय वाटतं तिकडे मागच्या 5-10 वर्षात कामं झालेले आहेत का नाही झालेत?
नाही, कामं तर झालेली आहे, परंतु आता थोडंसं या कालखंडामध्ये ते जो हायवे आहे आमचा अंकलेश्वर बुऱ्हाणपूर, त्याच्या संदर्भात लोकांचे थोडंसं आहे.
नाराजी आहे. आजी कोणत्या गावाला चाललंय?
आडावत आडावत.
बरं, मतदान करणार आहेत का नाही यावेळेस?
करू ना.
बरं, कोणाला करणार आहे?
आता ज्याला द्यायला त्याला. तुम्हाला तर माहिती आहे, खेळ काढून काय उपयोग आहे? समजून तर नाही तुम्हाला कोणाला मत देणार आहेत असं.
बर, हुशार आहेत बरं का आजी.
तसं काय आपल्याला समजतं ना.
बरं, नाही नाही, ठीक आहे.
मग
बरं, कामं गिमं झालेत का असं वाटतं तुम्हाला?
कामं काय होतील गरिबांचे? गरिबांचे कामं नाही होत, पैसेवाल्यांचे होता.
नाही.
आणि गरीब कुठे पडलेले असतात खड्ड्यात, अंगणात. गरिबांची किंमत नाही आहे, पण आपण मत देणार.
हा. नाही, पण जर तुम्ही म्हणताय गरिबाची किंमत नाहीये, पण मत मागायला तर तुमच्याकडे येतीलच आता.
येतील ना ताई, आका नमस्कार.
ताई माई अक्का लक्ष ठेवा आमच्याकडे, है ना?
हा.
काय सांगणार मावशी?
काही नाही सर.
काहीच नाही. नाराज आहे म्हणजे तुम्ही यांच्यावर. बरं, काही कामं वगैरे झालेत तुमच्याकडे मागच्या 5-10 वर्षात?
मग रस्ते झाले ना आता, रस्ते झाले ना.
रस्ते झाले.
मग.
इलेक्शनसाठी काय कल्पना नाही बा. पण आम्ही एकाच आमदाराला ओळखता, चंदू अण्णा, कारण त्यांनीच आमच्याकडे रस्ते वगैरे बनवले, त्याच्यामुळं जो विकास करेल.
यांच्याशी काही घेणं नाही.
नाही, त्यांचं आम्ही ऐकलं नाही ना की यांनी काय केलं, त्यांनी काय केलं. ते चंदू अण्णाने आमच्यासमोर केलेलं आहे.
मित्रा, काय चालू आहे?
पेपर देऊन आलेला आहे.
बरं, गाव कुठलं?
भुसावळचा आहे मी.
भुसावळ.
हो.
बरं, तिकडे काय?
इलेक्शनचं माहोल आहे तिकडे बी, गरम चालू आहे.
बरं, जसं उष्णता आहे तसं गरम आहेच तिकडे.
पाहू आता पुढे कोण जिंकतं काय.
हा, तरी काय कोणाकडे कल वाटतो?
आहे तिकडे गरमी आहे. भाजपाकडे.
मोदी.
मोदी.
म्हणजे मोदी लाट जोरात आहे.
जोरात आहे, दुसरं कोणताच ऑप्शन उरलेलं नाही आहे. म्हणजे आहे करप्शन दोघी पार्टींमध्ये, पण मोदीच्या काळामध्ये आपल्याला जे चेंज बघायला भेटतंय ते काँग्रेसच्या दरम्यान भेटलं नाही 70 वर्षांमध्ये. आता आज मोदी आहे तर मुमकिन आहे.
बरं, काय वाटतं, आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहे, कोणाकडे कल आहे?
सध्या कल मला तरी वाटतं की BJP कडूनच असेल.
बरं, काय करतेस?
मी शिकते मुंबईला, MSc actuarial.
का? बरं, ॲज अ स्टुडंट म्हणून आता डिस्कस तर होत असेल फ्रेंड सर्कलमध्ये, तर कोणाकडे जास्त कल आहे म्हणजे?
दोघी पार्टी चांगले हे करतायत, निवडणूकसाठी खूप मेहनत घेत आहेत, पण ते म्हणताय त्यांचे आहेत खूप की आम्ही असं करू तसं करू, असतं ते प्रत्येकाचं. आता सध्या तरी खूप डिमांड्स आहेत जनतेच्या, तर मला तरी वाटतं की काँग्रेस सध्या खूप टशनमध्ये चालू आहे. त्यांचे खूप सारे डिमांड्स ते म्हणतात, जाहिराती चालू आहेत. मग तरी असं आमचं म्हणणं आहे की ते नोकरी देणार आहेत, त्यांचे डिमांड की नोकरी देतील आणि खूप सारे मेडिकल क्लेम्स देतील 25 लाखापर्यंत. तर ह्या खूप चांगल्या गोष्टी त्या I think हे करतात. तर मग मला तरी वाटतं काँग्रेस पण चांगली जोरात चालू आहे.
70 वर्षात काही केलं नाही ना एवढं.
केलं नाही, पण तरी आता ते म्हणतायत, एवढं मेहनत घेत आहेत, तरी मला असं वाटतंय की ते चांगलं टशन देतात.
Of course BJP.
BJP का?
आतापर्यंत तर पाहता तरी BJPच.
नाही, पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की काँग्रेस काळामध्ये बऱ्यापैकी स्वस्ताही होती, आता महागाई आहे, तरी पण.
महागाई तर आधीपासूनच आहे, महागाई कमी झालेलीच नाही आहे. मग आता का आपण त्याला विरोध करावा ना? आता परत अजून एक आशा की पुढचे अजून 5 वर्ष भेटले तर परत काहीतरी परत होईल.
दुसरं कोणी?
तिकडं BJPच आहे.
BJP.
BJP चालू आहेत काय?
BJP.
हां.
बरं, कामं वगैरे झालेले आहेत चांगले?
कामं तर झालेले आहेत चांगले, नाही थोडंफार कमी जास्त राहते.
कमळ एकदम जोरात.
हो हो हो.
म्हणजे तुम्ही संतुष्ट आहात कामावर?
हो हो.
कोणाचा प्रचार जोरात चालू आहे?
प्रचार तर ते ना काही सांगता येणार नाही.
कामं कोणी केले जोरात?
भारतीय जनता पार्टीने केले.
जोरात.
कुठला पक्ष आपल्याला आवडतो?
BJP.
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 बिंदास एकदम.
एकदम बिंदास.
का बरं आवडतो?
काही कामं केलेले आहे, सगळं व्यवस्थित, म्हणजे सगळं रोड रस्ते कामं व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे कसं ह्या आता सध्या वोट तर BJPलाच द्यायला हवे.
पण बरेच लोक म्हणतात महागाई झाली.
महागाई झाली तर महागाई तर होत राहते ना.
काय वाटतं, कोण चांगलं काम करतंय?
पंकज पाटील सर. हे आता पंकज पाटील सर आहेत ना
कुठून?
जळगावचे.
लोकसभेमध्ये
लोकसभेमध्ये आता कोण उभे आहे ते त्यांचं नाव
स्मिताताई वाघ आहे आणि करण पवार आहे.
करण पवार सर, करण पवार, शिवसेना.
म्हणजे शिवसेना. का बरं
काहीतरी नवीन चान्स.
नवीन चान्स आहे?
<laughs>
मोदीला. आम्हाला सर्व स्वस्त भेटलं, मग आम्ही त्यांना करू.
लोक तर म्हणता महाग भेटतंय.
मोफत धान्य देत का? आता मोदी देतोय ना, 5 वर्ष झाले काही राहिले ना कोरोनापासून, तो पोचतोय की नाही? मग मग त्यालाच निवाडीच आणायचं ना.
फुकट धान्य भेटतंय ना गरबाईले.
मी मतदान करणार आहे, तुम्ही पण करा.
बरं, का बरं करायला पाहिजे मतदान?
आता ते मोदी मदत करतात ना, त्याच्यामुळे.
असोदा.
असो द्यायला. काय वय किती तुमचं?
वय आहे. मतदान करू ना, आमच्या मोदीलाच करू.
करणार आहे? मोदीलाच करणार आहे का?
हां हां.
<laughs>
मतदान करणं अधिकार आहे आमचा, ते
ते आपल्याला
करायलाच पाहिजे.
हा करायलाच पाहिजे मतदान.
मतदान बिचारा गरीब लोकांना पोचतोय असं आहे सगळ्या ठिकाणी. मोटरमध्ये काय कुठे काय पगार देतो.
काय म्हणणार मावशी,
काय बोलायचं?
मतदान करणार आहे का नाही?
मतदान करणार तर काय करायचं? कोणी बी जिके खामून तर खाणंच आहे आपल्याला.
बरं, करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
नाही, करायलाच पाहिजे ना, करताच आहे.
करायला, बरोबर.
करणार तर लिस्टमध्ये नाव राहणार नाही आपलं.
बरं, असोदा मतदान करणार आहे का नाही?
आसुदा. हा हा मग दादा मतदान करू.
करणार आहे ना.
मोदीलाच मतदान देणार आहे आम्ही. एकदम मोदी म्हणजे मस्त माणूस आहे गरीब. कसं सगळ्या गोष्टीले अडचण नाही कोणत्या गोष्टीले. मत देणं आपला हक्क अधिकार आहे.
मतदान करणार आहे का नाही?
हो.
कोणाला?
ते तर ते सांगायचं नसतं ना.
बरं, करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे सगळ्यांनी.
काय करतोस तू?
मी तर ॲक्च्युली वोडाफोन आयडियामध्ये जॉब करतो सध्या.
जॉब करतो.
हम्म.
बरं, मग जिथं जॉब करतो तिथं काहीतरी डिस्कस होत असेल ना, कोण चांगलं काम करतं कोण नाही करत?
होता ना.
कोणाला मग कोणाकडे कल जातो?
ते तर कॉन्फिडेन्शियल आहे ना सर, ते कसं काय सांगू शकतो.
<laughs> मतदान करणार आहे का नाही?
मग करून दादा मतदान कसं काय वाया जाऊ द्या, वाया नाही जाऊ देऊ आम्ही, मतदान करूच.
करणार.
ते मग मतदान करायशिवाय चालत नाही ना.
तुम्ही
हो, करणार ना आम्ही पण.
करणार आहे? कोणाला?
आता काय
मतदान सांगता नाही दादा, नाही त्यांनाच करू आम्ही पण असं
नाही का? बर,
आमच्या विधवा आम्ही ते आम्हाला सहकार्य करतात, त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
आहे. आम्ही बाबा आहे असं आहे.
करणार आहे का नाही हो?
100% सर.
पण तुम्ही तर ड्युटीवर राहणार मग.
नाही नाही, मग ड्युटी तर काही एकटा आपलं दुपारपर्यंत असते, दुपारनंतर नाही तर सकाळनंतर एक टाईम रिकामी असतो आम्ही.
बरोबर, म्हणजे काही झालं तरी करणार.
काही झालं तरी मतदान करू.
सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सगळ्या प्रवाशांनी, सगळ्या लोक जनतेने मतदान करावे हेच माझी 100% इच्छा आहे.